सौदागर येथील रोझ लँड सोसायटीमध्ये राहणाऱ्या उच्चभ्रू सोसायटीतील रहिवाशांच्या जीवाला धोका निर्माण झालाय. सोसायटीतील गेट नंबर 4 या खासगी गृहनिर्माण संस्थेच्या अंतर्गत भागातून व्यावसायिकाने सोसायटीची कोणतीही परवानगी न घेता संरक्षण भिंत पाडून सर्व अवजड वाहनांची वाहतूक करीत आहे. त्यामुळे रहिवाशांच्या जीवास धोका निर्माण झालाय. तरीही अवैध वाहतूक त्वरित थांबवण्यासाठी माजी नगरसेवक विठ्ठल अण्णा काटे आणि शत्रुघ्न बापू काटे यांना निवेदन देण्यात आलंय, अशी माहिती सोसायटीचे चेअरमॅन संदीप यांनी दिली आहे.
आजपर्यंत राहत होतो, आम्हाला खूप सुरक्षितता वाटत होती, पण आता हे भिंतीचं प्रकरण झाल्यामुळे आम्हाला स्वतःला असुरक्षित वाटत आहे. आम्ही सगळे नागरिक भयभीत झालो आहे. मोठे मोठे वाहनं येतात आणि त्या वाहनामध्ये सिनियर सिटीजन, मुलं आणि हे अगदी कायदेशीर चूकच आहे असं सगळ्यांना वाटते. कायद्याच्या बाजूने आम्ही जाऊन आम्हाला न्याय मिळावा आणि त्या भिंतीचं घराचं बांधकाम थांबवावं ही विनंती.
वो तो एकदम साफ साफ गलत है. इसके पहले कुछ कभी हम देखा नहीं, कभी सुना नहीं, अचानक ही ऐसा हो गया है, तो ये गलत है. इसमें न्याय अच्छा मिलना चाहिए और वो क्लोज होना चाहिए जो भी विषय है.
हेंगे, चेअरमन, रोजलँड रेसिडेन्सी, पिंपळे सौदागर. आमच्या इथं 30 बिल्डिंग आहेत आणि जवळजवळ 4000 रहिवासी आहेत. 300 वयस्कर लोक आहेत, वृद्ध लोक आहेत आणि जवळजवळ 600 लहान मुलं आहेत. ही बाजूची भिंत आमची आमची कुठलीही परमिशन न घेता तोडण्यात आलेली आहे आणि त्यामुळे होणारे ट्रक, येणारे ट्रक आणि त्याच्यामुळे होणारा त्रास, लोकांना जीवितहानी होऊ शकते. त्याच्यामुळे आम्ही आमचे नगरसेवक नाना काटे असतील, बापू काटे असतील, निर्मलाताई कुटे यांच्या माध्यमातून आपले राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहराज्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री अजितदादा पवार यांना निवेदन दिलेलं आहे की होणारा हा त्रास आणि फ्युचरमध्ये होणारी जी काही जीवितहानी होऊ शकते त्याच्यासाठी यांनी पर्सनली लक्ष घालावं. लिगली जे काय असेल त्याला आम्ही बांधील असू, पण सोसायटीचा कुठल्याही प्रकारे त्रास होणार नाही याची त्यांनी पूर्तता घ्यावी आणि हे निवेदन आम्ही त्यांना दिलेलं आहे आणि ते आमच्या निवेदनाची पूर्ण दक्षता घेऊन ते वरच्या अथॉरिटींना पोचवतील याचा आम्हाला पूर्ण ठाम विश्वास आहे.
प्रतिनिधी, maharashtra news, Pimpri Chinchwad.